सगळ्यांचा आनंद व्यक्त करण्याचा दिवस आहे.
हे हलू नका सगळं.
एक अशी संघटना तुम्ही सगळ्यांनी उभी केली की या संघटनेने गेल्या 25 वर्षात महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर काही ठिकाणी एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्या उद्देशी काळजी केली. याचा उल्लेख आपल्या शहराच्या अध्यक्षांनी केला. अनेक गावामधून ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची फार सोय नसलेले पण सामान्य माणसाची बांधिलकी असलेले अनेक तरुण ते पुढे आले आणि त्यातून त्या त्या भागाचं नेतृत्व तयार झालं आणि ते नेतृत्व शेवटी त्या भागापुरतं सीमित राहिलं नाही, ते जिल्ह्यामध्ये गेलं, राज्यामध्ये सुद्धा गेलं. अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले गेल्या 25 वर्षात.
त्यांनी बहुमत
काही ठिकाणी संघटनाचे होते, काही ठिकाणी काही नवीन दिशा दाखवण्याच्या उद्देश होते. आज देशाचं सरकार नरेंद्र मोदींच्या हातामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीचा निकाल जर बघितला तर सरकार, आर्थिक सरकार तो काही त्यांच्या सोयीचा नव्हता. त्यांना एकंदर ते काही मतदान झाले ते मतदान 5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उचलती करायला लागली. त्यांची संसदेची संख्या कमी झाली. संसदेत त्यांचं बहुमत कमी ही स्थिती जे काही मतदान झाले ते मतदान 5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उचलती करायला लागली. त्यांची संसदेची संख्या कमी झाली. संसदेतलं त्यांचं बहुमत कमी ही स्थिती निर्माण झाली. तेलुगू देसम आणि JDU यांची बिहार आणि आंध्र त्या भागातून मदत झाली नसती तर आज बहुमताचा जी अपेक्षा आहे त्याची पूर्तता करण्याच्या संबंधीची शक्ती त्यांच्यामध्ये नव्हती. गेले 5 वर्ष सरकार चालवलं ते एक दोन लोकांनी आपल्या मनाप्रमाणे चालवलं. त्यांनी देशाचा व्यापक विचार केला नाही.
सत्तेचं विकेंद्रीकरणाचं सूत्र यत्किंचित उपलब्ध झालं नाही आणि आम्ही सांगेल तीच नीती, तेच धोरण, हे सूत्र ठेवून देशामध्ये काम केलं. सुदैवानं देशातल्या जनतेनं याच्यामध्ये जी काही उद्या परिस्थिती निर्माण होणार नाही याची नोंद घेतली आणि त्या प्रकारचं मतदान घेऊन प्रचंड अधिकार जो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला मर्यादा आणण्याच्या पद्धतीची कामगिरी केली. आता हे थोडंसं सत्तेचं विकेंद्रीकरण पूर्ण नाही, पण त्याची प्रक्रिया सुरू होणार. हे प्रशासन आता देशाला बघायला. शेवटी या देशामधून सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे. या देशाची लोकशाही असेल, संसदीय लोकशाही पद्धती असेल, जी काही विचारधारा आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याची अंमलबजावणी करण्याच्या बद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असू त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे त्याची अंमलबजावणी होते. आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की गेले 25 वर्ष आपण विचारधारा वाढवायचा प्रयत्न केला. आता मजबूतीनं आपण हा पक्ष आणखी पुढे नेऊया. 3 एक महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल. मी तुमची, माझी, सगळ्यांची जबाबदारी आता एकच लक्ष आणि ते